ठीक आहे, पुन्हा बर्फामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचं. ओके, प्रत्येक वेळेस सुई नवीनच वापरायची.
हं.
बर्फामध्ये का तर आपण बघितलं मेंटेन करायचं आपल्याला. ठीक आहे, आता हे छोटे छोटे ड्रॉपरमध्ये आपण टाकून घ्यायचं, म्हणजे कसं सगळ्यांना व्यवस्थित देता येऊ शकते या हिशोबाने.
हं.
ड्रॉपर पण थंड करत ठेवायचे. ड्रॉपर प्रत्येक वेळेस घेताना स्वच्छ धुवून घ्यायचे. मी रात्री धुवून ठेवलेले आहेत. चला आता असा पकडायचा पिल्लू.
हं.
ठीक आहे, म्हणजे पिल्लाला हलता येत नाही. ऑक्युलर रूट बोलतात याला. ठीक आहे, नाकातून, तोंडातून किंवा डोळ्यातून कुठून पण देऊ शकता. ठीक आहे, सगळ्यात जास्त डोळ्यातून दिलं, नाकातून दिलं तर इफेक्टिव्ह राहतं,
एकच डोळा द्यायचा.
एका डोळ्यात. ठीक आहे, आता पक्ष्यांनी पिताना तुम्ही बघितलं, वॅक्सिनेशन डन झालं.
हं.
ठीक आहे, हां, ह्या पद्धतीने कोणाला कोणाला ज्याला ज्याला करायचे त्यांनी करून घ्या.
सांडलं नाही पाहिजे.
करायचं आहे
लाईन लावा, लाईन लाईन लावा.
नाही तिकडून पण घ्या ना, लाईन लावायची गरज नाही,
एकच थेंब टाकायचं आहे.
घ्या तुम्ही, घ्या.
घ्या.
एक तुम्ही उचला.
व्यवस्थित करा, सगळीकडे टाकू नका.
पांढरं गोरं पान बघून घे.
पकडा चिमटी देता. हळू.
डोळा बंद केलं तुम्ही.
डोळा चेपलाय, मागचा डोळा, मागचा डोळा चेपलाय.
नाही.
झालं झालं, टाका टाका टाका.
डोळा उघडे.
लगेच व्हिडिओ काढ.
घ्या तुम्ही.
चालू करा बोललो, चालू करा, थांबा.
कसं पकडायचं?
डोळा नाही उघडला. डोळा लागतंय बी.
नाही नाही होईल ते बरोबर करा बस.
डोळाच उघडत नाही.
नाही तर मग नाकात टाका, इथे नाकामध्ये टाकायचं. हां
थोडा ठीक थोडा.
बस बस, जास्त नाही.
हां, जास्त नाही टाकायचं.
घेतला.
असंच ना.
हां,
पिऊन घेऊ दे त्यांना.
असं.
एकाच साईडला
हां, व्हेरी गुड. बस बस बस.
पे नाही ऍक्च्युली हे.
करू द्या चालू, होऊ द्या व्हिडिओ सगळ्यांना.
नाही ना, चुकीचा धरला ना तर नाही डोळा उघडत. कसा घ्यायचा माहिती आहे का?
हे घ्या.
असा पकडायचा, असा पकडायचा का डोळा बंदच नाही होणार.
या पुढे. आयला पण मी ह्यातच पिल्लू सोडलंय, थांबा.
हां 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 असं नाही, असं कधीच नाही वॅक्सिन करायचं.
हम्म. अंगठा पुढे घ्यायचा मानेच्या.
बरोबर आहे दादा? यात सोडा, यात सोडा.
ह्यालाच केलेलं का मी? कुठल्या ह्याला केलं मी? ह्यालाच केलं ना.
हा हा सोडा यात. केलात ना, केलात ना.
हे घ्या.
डोळा बंद का होतोय? असा पकडायचा, असा पक्षी घ्यायचा, असा पकडायचा, डोळा बंदच नाही होणार त्याचा.
चेक काढ, माझा चेक नाही होणार तुझ्यामुळे.
जेवढा लूज पकडला तर डो लोडा पकड सोडा ब- बंद नाही
आहेत का पिल्ला?
हां
लांबून घे इकडं.
करत आणि टाईट पकडला डोला पकडतो. सरांच्या बाजूला बघा. अरे हा.
इकडून ना.
हडू.
हम्म.
डोळ्यात टाका.
हां एवढा एवढा नाही, एकच थेंब, एकच थेंब, एकच थेंब.
हम्म.
बस बस, झाला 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 झाला.
यातलं.
कोणाला करायचं आहे अजून?
अरे अजून भरपूर आहेत, द्या द्या भरपूर चला घ्या.
कोणाला करायचे आहे? तर मित्रांनो बघत असाल तर हे पूर्ण आपल्या इथे ट्रेनिंगला आले होते, पूर्ण प्रॅक्टिकल गोष्टी आपण शिकवल्या. आता इकडे बघत असाल तर मेडिसिन ह्या सर्व गोष्टी, वॅक्सिन कसं करायचं, टोटल गोष्टी आपण इकडे शिकवतो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.